तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत भीमाशंकर या ठिकाणी, जे की बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी असणारे विविध असे या ठिकाणी पर्यटन स्थळ आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काय आयुर्वेदिक, इथं मेन म्हणजे आयुर्वेदिक औषधं या ठिकाणी बऱ्यापैकी भीमाशंकरच्या घनदाट जंगलामध्ये आपल्याला बऱ्यापैकी अशी आयुर्वेदिक औषधं आपल्याला पाहायला भेटतात. आणि आपण या या ठिकाणी आलो आहोत एका शॉपपाशी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बरेचसे अशी जंगलातली, आता हे जर म्हटलं तर हे पूर्णपणे या जंगलातून आणलेले हे औषध आहेत मित्रांनो. पूर्णपणे हे वनस्पती या ठिकाणी आपण पाहू शकता. इकडे या ना जवळ, थोडं जवळ या ना थोडं, हे आपण पाहू शकता या ठिकाणी. आणि या ठिकाणी एक बाबा आहेत. बाबा, तुमचं गाव कुठले?
अ, माझं गाव निगडाळे, माझं नाव बबन गणपत लोहकर.
निगदाळे. हां,
आता हे आयुर्वेदिक औषध ते कोपऱ्यामध्ये अमरकंद आहे तर हा पलीकड तर ते मणक्यातील गॅप, गुडघे, कंबर, पाठदुखी, आपल्या शरीरातलं कॅल्शियम जॉईंटमधलं संपलेलं असतं, त्याच्याने ते तयार होते.
कोणतं? हे हे जर पाहिलं, हां,
त्याच्या अलीकडं आहे बेडकीचा पाला.
कोणतं हे?
हा, तर ते असते डायबेटीससाठी, तर डायबेटीस पूर्णपणे कंट्रोल होतं.
ओके.
त्याच्यानंतर हे नळकंद म्हणतात.
कोणतं हे?
हां, तर तो नळकंद गॅस, ॲसिडिटी, अन्न पचन, पोट साफ होते. त्याच्यानंतर हे पांढरीची काठी, हे हा रिद्धी सिद्धीदायक आहे, हे देवघरामध्ये ठेवले जातं.
हे दोन मिनटं. हे
त्याच्यानंतर हे रतनज्योत म्हणतात.
कोणतं हे?
हां, तर याच्याने चष्म्याचा नंबर, मोतीबिंदू, डोळ्याची कुठली समस्या असू द्या, डोळ्याचं पूर्णपणे आजार बरे होतात.
हे जे मित्रांनो आता
त्याच्यानंतर हे जंगली अद्रक आहे.
हे घ्या ना हातामध्ये असं.
हा, तर हे वजन चरबीसाठी, माणसाची जास्त तब्येत वाढलेली असेल तर हे खाल्याने या वजन चरबी कमी होते.
हां हां,
आता हे आहे निरंजन फळ.
कोणतं हे?
हा, तर हे मुळव्याधीवर चालते. मग तुमचं हा, तर हे सात प्रकारचं कुठल्याही मुळव्याध असू द्या.
मूळव्याध. हे बघा मित्रांनो, हे पाहू शकता आपण.
हा, तर ते हा हे पतंगळी म्हणतात. आपल्याला इसब वगैरे होतो, खुजली वगैरे येते, त्याच्यासाठी हे आपला खाया खायाचा कांदा असतो तो पहिला लावून याचा मलम करून तो लावायचा.
हो,
इसब गोल असेल तर पूर्ण बरं होतं. ते ही शतावरी, याच्याने रक्तशुद्धी, भूक लागणे, अशक्तपणा. आता ते अर्धी सुपारी, हे मायग्रेनसाठी.
कोणती ही?
हां
ही आपण पाहू शकता मित्रांनो, अर्धी सुपारी आहे.
हां तर ते अर्ध डोकं दुखतं, आराशी ज्याला म्हणतो मराठीतून आराशी म्हणतो, बरोबर.
हां.
त्याच्यासाठी ते उगळून दगडावरती मलम करून लावायचा, डोकं पूर्णपणे ते दुखायचं थांबतं. आणि ते रानचिंचोक आहे, तर हे पायांच्या चिराबॅगा, इंचू वगैरे चावलं त्याच्यासाठी, लहान मुलाचे गाल सुचतात त्याच्यावरती अति रामबाण उपयोग गुणकारी आहे.
कोण
आता ते कोंबड नक्की म्हणतात.
द्या ना त्यांच्या.
हां हां तर हे टॉन्सिल सुजेल, मुक्कामार, हे गलगण याच्यावरती रामबाण उपाय आहे याचा.
कोणतं हे का?
आणि त्याच्यानंतर ते जंगली कांदे.
तो हा जंगली कांदा. हा
हां तर फीट वगैरे येते माणसाला, तर याचं नव्वद दिवसाचा कोर्स असतो. असं साईडनी काढून असं दाबून त्याचा वास घ्यायचा दोन टाईम.
फक्त वास घ्यायचा.
हा फिट येऊ अथवा नाही येऊ, त्याचा वास घ्यायचा. नव्वद दिवसाचा कोर्स आहे, फिट येणारी पूर्णपणे बरी होते. आता त्याच्यानंतर हे मदन फळ म्हणतात इथे.
कोणतं हे का?
हा आपण गेळ फळ म्हणतो त्याला.
हे ग्याळा, हा बरोबर. हा
हा तर हे हे सुद्धा टॉन्सिल सुजेन, मुक्का मार याच्यावर गुणकारी आहे. त्याच्यानंतर हे गुळवेल आहे.
हे ओके.
हा त्याला गिलवी म्हणतात, गुळवेलही म्हणतात. तर याच्याने उष्णता, हीट, गरमी, कावीळसारखा आजार याच्याने बरं होतो. एक तुकडा कट करून थोडा ठेचायचा आणि त्याच्या एक ग्लासभर पाण्यामध्ये ते टाकायचं, थोडासा जिरा वगैरे टाकून आपण काढा बनवतो असं ते निम्मं झालं पाहिजे, आटवायचं ते पाणी आणि ते थंड करून वस्त्रगाळ करून ते प्यायचं उपाशी.
ते क हां बरोबर.
आता हे इथं आहे अर्जुन, हे अर्जुनचं चूर्ण आहे, अर्जुन साजरा.
अर्जुन सादडा का? ओके.
तर हे पूड केलेलं आहे.
त्याची पूड केलेली आहे का? म्हणजे हे आपले पावडर
आता हे पूड काही जखम झाली, जखम भरल्या जाते,
ते कशाचं आहे? सालीचं आहे का पानांचं आहे?
सालीची पावडर आहे,
ओके.
तर ही जखम भरल्या जाते.
हां
बी पी ब्लड प्रेशरला पण रामबाण गुणकारी आहे.
दोन मिनटं बाबा.
हां
हां आवाज त्याच्यामध्ये स्पष्ट आला.
हो.
घे. चला करा.
आता हा बेडकीचा पाला म्हणतात हे, नाही नाही हे किडनी स्टोनचं आहे.
कोणता याच्यात नाही आहे का?
तर हे पुडा पुडा सालीची चूर्ण आहे, हा सफेद पुडा म्हणून आहे.
हे
तर हे किडनी स्टोन मुतखड्यावर राम
हे कशापासून म्हणजे त्याला वेल असतो त्याचा?
नाही, ते सालीचीच चूर्ण आहे ते.
ओके. हां याचा कसा वापर कसा करायचा बा?
आता हे हे दोन चम्मच मध, अर्धा कप पाणी आणि एक चिमूट पावडर मिक्स करून उपाशी पोटी घ्यायची. ते खड्याचं पाणी होतं, खडा विरघळला जातो.
किती दिवसात तरी?
हे एक महिन्याचा कोर्स असतो.
महिन्याचा कोर्स आहे.
हा महिन्याचा कोर्स. अलीकडे
हे हे का?
तर ते हो हो तर ते गॅस, ॲसिडिटी, आम्लपीत, जळजळ, पोट साफ होतं ते.
याचं चूर्ण आहे.
त्याच्यानंतर हे हाडसांधे, हे हाडसांधीच्या पाल्याची मुळाची पावडर आहे.
याच्यात इथं आहे का वनस्पती ते?
नाही, वनस्पती नाही आहे, चूर्णच आहे ते. तर हे हाड मोडणे किंवा गुडघे, कंबर, संधिवात याच्यावर हे पण एक महिन्याचा कोर्स आहे, महिनाभर करावं लागेल.
बरोबर. किती दिवस लागते? महिना.
आता हे जंगली अद्रकचं चूर्ण आहे.
याच
हां, तर याच्याने वजन चरबी कमी होते आणि संधिवात पण जातो.
ओके. याच ओके मंडळी, आपण पाहू शकता याचं.
हां हां ते जंगली अद्रक म्हटलं जातं त्याला. त्याच्यात हे वजन चरबी, पोट कमी करणे त्याच्यावर चालते हे जंगली अद्रक.
याने का याचा काय उपयोग? हा हा हा
आणि त्याच्यानंतर हे बेडकीचा पाला तो, हा, तर त्या त्याचं पण चूर्ण आहे असं.
बेडकीचा पाला. हा
तर हे डायबेटीससाठी, याच्याने डायबेटीस कंट्रोल होतो कायमस्वरूपी.
ओके. म्हणजे आता मित्रांनो, जर हा जर पाला तुम्ही खाल्ला, हा जो बेडकीचा पाला आहे, तुम्ही कितीही गोड वस्तू म्हणजे हे खा, गोड पदार्थ खा, तुम्हाला त्याची चव सुद्धा लागणार नाहीये.
हा हा ते वजन चरबी. हा, भेटला तो कांदे.
हा आहे बेडकीचा पाला मित्रांनो.
हा, वेदनाक्षमक तेल आहे. तर हे तीळ, मोहरी, एरंड, भीमसेन कापूर, काळी टाकळी, पुदिना अर्क, निलगिरी, लसूण आणि राईचं तेल, हा, असं बनवलेलं आहे ते.
हे हा ओके. हे सगळ्या वनस्पती आपल्याकडे भेटतील.
हा, भेटतात.
हे तयार कुठे करताय तुम्ही?
हे तयार हे होतंय खरं वाचतंय, सांगलीला तयार होत.
सांगलीला. हा, इथं आपल्याकडे घरी नाही का तयार करत?
हा, आपल्याकडं घरी नाही तयार करत, बस बाहेरून येत आहे. तर हे गुडघे, कंबर, सांध्यांसाठी एकदम रामबाण.
समजा कंबर दुखी वगैरे म्हणलं.
हा, कंबर, पाठ, मणका.
हा ओके.
आणि हे आपली शिकेकाई चूर्ण आहे. तर हे केस गळणे थांबतात.
कोणतं या नाही.
हा, केसाची वाढ होते, केसातील कोंडा जातो.
हा, कोंडा जातो बरोबर.
हे पूर्वीचे साबण म्हणायचे, पूर्वी काय साबण वगैरे नव्हते, तर याचा वापर करायचे लोक.
हा हा वापरतोय आपण. हा, नवीन केस येतील का याने?
नाही, केस नाही येणार, पण केस गळणे थांबतात, केस गळणे थांबतात, केसाची वाढ होते, केसातील कोंडा जातो.
समजा एखाद्या जर टक्कल वगैरे पडला असेल. हा ओके.
हा, केस येणार नाही, ते गेलेले नाही.
त्याच्यानंतर तिथलं हे काय
ते जांभूळ पावडर आहे ते पण.
जांभळाचं आपलं ते सालीचं का
हा हा नाही, हे जांभळाचं बियाची पावडर.
बियाचं हे कशासाठी?
तर हे डायबिटीससाठी जास्त. हे पण हे बेडकीचा पाला आणि जांभूळ पावडर एकत्र खाल्ल्याने डायबिटीस कायमस्वरूपी कंट्रोल होतो.
हा
हां, मुंबईसारख्या ठिकाणी बोरिवली असं अभयारण्य, संजय गांधी नॅशनल पार्क, तिथं हे मला राज्यपालच्या हस्ते हर्बल वर्ल्डचं प्रमाणपत्र या माध्यमातून भेटलं गेलं.
ओके.
कधी भेटले ते?
आता हे दोन हजार दोन साली भेटलेले.
तुमच्या क म्हणजे याच्या कामाची पावती म्हणा मग त्याच्यात नाही का?
हो, हे कामाच्या पावत्या काही कृषीचे आहेत प्रमाणपत्र.
हां
हे आपले भारताचे पहिले कृषी मंत्री पतंगराव कदम, हा, यांचं एक प्रमाणपत्र आहे.
हां बरोबर. आणि हे कधीपासून आपण करताय म्हणजे हे औषध वगैरे विकायचं?
आता हे औषध ही तिसरी पिढी आहे.
हां
तर आजोबांनी वडिलांना सांगितलं, वडिलांनी पूर्वीचे लोक औषधांची नावं सांगत नव्हते, पण ते मी नावं सांगायला सुरुवात केली तर गुण येतो.
हां हां बरोबर आहे ना.
हा, मग ते चोरून ठेवण्यात काय अर्थ नाही.
चोरून ठेवण्यात अर्थ नाही आहे ना.
एखादी वस्तू तुमच्याकडे असेल उपलब्ध तर ते तुम्ही करू शकता ना.
हां, बऱ्याचा काय होतं आहे की आता समजा तुम्हाला माहिती आहे पण आम्हाला माहीत नाही त्या गोष्टी.
हो,
हां, आणि मग ह्या गोष्टी आता पुढं समजा आता तू आता कालांतराने समजा काही आपण हे झालं डेथ वगैरे आपली झाली तर त्यावेळेस ह्या गोष्टी दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आहेत आणि ह्या इथंच लुप्त होतं.
हा हा, हो,
म्हणजे बऱ्यापैकी याची माहिती पुढच्या समाजाला याची माहिती भेटत नाही आहे आणि हे अतिशय उत्कृष्ट असं तुम्ही काम करताय.
हा.
हां हां
आणि थोडक्या खर्चात, याच्यात काय जास्त पैसे घेतले जात नाही. थोडक्या खर्चात पण आजार थोडा लेट पण बिमारी थेट.
बरोबर. म्हणजे बाकीच्या म्हणजे याच्यापेक्षा बाकीचे आपण दवाखान्यात औषध वगैरे वापरतो त्यापेक्षा मग याचे साईड इफेक्ट पण काही नाही आहेत.
हा हा, साईड इफेक्ट काय होत नाही, कारण हे जंगलातले आणि निसर्गापासून निसर्गापासून तयार झाले.
साईड इफेक्ट नाही आहेत कारण पूर्णपणे हे जंगलातनं काढले नॅचरल वनस्पतींपासून आहे मित्रांनो. बरोबर.
हा
तर मित्रांनो आपण या ठिकाणी आलो होतो. आता बाबांकडनं आपण हे बाबांचं दुकान आहे मित्रांनो, आपण पाहू शकता माउंटन मेडिसिन. या ठिकाणी बऱ्याचशा अशा यांची माहिती आपण बाबांकडनं घेतली. ज्या काही वनस्पती आहेत आयुर्वेदिक वनस्पती भीमाशंकरच्या जंगलामध्ये आढळणाऱ्या ह्या पूर्ण वनस्पती आणि त्यांच्यापासून बा म्हणजे याच्यापासून हे औषध वगैरे त्याचे पावडर वगैरे बरेचशा बरेचशा ज्या वनस्पती आहेत त्यापासून ते पावडर वगैरे तयार करून ते आपण वापरू शकतो. म्हणजे काय आपल्याला दुखणं असेल वगैरे. बाकीचे जे आपण दवाखान्यात औषधं वगैरे घेतो, गोळ्या औषधं म्हणजे कॅप्सूल वगैरे असतील, तर ह्या गोष्टी आपण वापरतो. त्यांचे बऱ्यापैकी जर आपण जास्त प्रमाणात ते जर हे केलं खाल्लं ते ते औषधं तर आपल्याला काही पण साईड इफेक्ट पण होऊ शकतात. परंतु या ठिकाणी जे असणारे हे सगळे वनस्पती आहेत त्या नैसर्गिक औषधं आहेत सगळे आयुर्वेदिक औषधं, त्यामुळे याचे बिलकुल साईड इफेक्ट नाही आहेत. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल मित्रांनो तर कधी या भीमाशंकर या ठिकाणी तुम्ही आले तर या ठिकाणी अवश्य भेट द्या. बाबांचं हे शॉप आहे, दुकान आहे छोटंसं माउंटेन मेडिसिन. आणि पिढ्यानपिढ्या बाबा हा हे करतायत म्हणजे व्यवसाय करताय हा त्याच्यातनं आता बऱ्यापैकी. आणि याची कामाची पावती म्हणून बाबांचा त्यांना ते प्रमाणपत्र सुद्धा भेटलेले आहेत वेगवेगळे.
हा
जे काही संजय नॅशनल बोरिवली पार्क आहे या ठिकाणी ते बाबांच्या कार्याची कार्यांचं त्यांना एक पावती म्हणजे कामाची त्यांना काहीतरी हे हे भेटलं आहे, तर प्रमाणपत्र वगैरे बऱ्याचशा संघटनेकडून किंवा
प्रमाणपत्र.
कृषी.
कृषी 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 विभाग असेल अशा प्रकारे आहे. आणि तुम्ही अवश्य या ठिकाणी जर भेट दिली तर या ठिकाणी तुम्हाला जर काय आजार वगैरे असतील तर तुम्ही या ठिकाणी भेट देऊन हे औषध वगैरे खरेदी करू शकता. आणि बाबा तुम्ही आम्हाला अशी या बऱ्यापैकी काय होतं आहे की लोक ह्या गोष्टी लुप्त ठेवतात, म्हणजे सांगत नाही आहेत या गोष्टी, तर तुम्ही आम्हाला ही माहिती दिली तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हो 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 हो.
आणि याचा <laughs> याचा बऱ्यापैकी लोकांना फायदा हो म्हणजे होतच आहे आणि यातनं हां बऱ्यापैकी.
धन्यवाद. हा, होतोय.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण संपूया. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर पूर्ण व्हिडिओ पहिला पहा आणि तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.